रस्त्यावर काही मुठभर मुरुम किंवा पाठीभर मुरुम कुणी टाकला बघितलं नाही, कुठला बंधारा झाला बघितलेला नाही, पाणी अडतं का बघितलं नाही. एक मिनिट, 35 वर्ष नुसतं पाण्याचं स्वप्न दाखवलं, 16,000 कोटीचं बजेट आम्ही टाकून घेतलं, पाणी 95% पाणी आज आपल्या शिवारात येत आहे. याचा विचार नाही करत. कुणाची तरी सुपारी घ्यायची आणि चांगल्या कामात खडा घालून उभा राहून बोलायचं, आम्हालाही कळतं, आम्ही बी उडत्याची मोजतो. आलं का लक्षात? त्याच्यामुळं
सुपारी घेणाऱ्यावर माझी नाही.
आपापल्या ह्याच्यात अवकातीत राहून बोलायचं, अवकातीत विकास करून घ्यायचा. ऐकून घेतो, ऐकून घेतो याचा अर्थ काही बोलत राहायचं असं चालणार नाही. काम केलं, व्यक्ती बघून मतदान नाही करायचं, पाहुणाराला बघून मतदान नाही करायचं, भावनिक होऊन मतदान तर अजिबात करायचं नाही. जो आपला प्रश्न सोडवील, आपल्या लेकराबाळाच्या पुढच्या पिढ्याचा विचार करून विकास आणेल त्यालाच मतदान करायचं. उद्या तानाजी सावंत जर इथलं विकास नाही केला, कुठलंही तुमचं काम केलं नाही, त्याला विशीच्या आत येऊ द्यायचं नाही, हे मी स्वतः तुम्हाला सांगतो. विकास जर होत असेल, विकास केला असेल तरच आणि तरच फुली द्यायची, हे निक्षून सांगतोय, बरोबर आहे. म्हणून हा सूर्य हा जैत्र बाप दाखवण्याचं श्राद्ध हे असा झटमागणी पक्षाने काम असलं पाहिजे. गेले 30-35 वर्ष तुम्हाला जोडून ठेवलं, करतो, येतोय, बघतोय, होतोय, म्हणून विकास कागदावर दाखवायचा, विकास फ्लेक्स वरती दाखवायचा, नारळ फोडला की तुम्ही खुश, फुले मारले की 5 वर्ष काय असलं नाही. आणि त्याच्यामुळं तुमचं काय म्हणणं आहे साहेब, जरा सांगा बरं, जरा बोलू दे जरा त्यांना, बोला.
तुम्ही जे आता सांगायला की बांधाऱ्याचे गेट येतील येतील, गेट येतील आणि गेटच्या बाहेरून पाणी वाहून जाईल.
हा हा,
काय काय करायचं त्याचं?
गेटच्या बाहेर ना म्हणजे
ही बांधाऱ्याची भिंत आहे तुमची.
हा, थांबा थांबा, एक ध्यानात घ्या.
तुम्ही गप्प बसा.
अहो असं नसतं साहेब, ते नाही आलं लक्षात तुमचं, तुम्ही बसा, तुम्ही टेक्निकल आहे, तुम्ही बसा, मी इंजिनियर आहे स्वतः, तुम्ही खाली बसा.
मी सांगायला लागलो,
तुमचं समाधान होण्याचे कारण ना, समाधान करायचं काम माझं आहे, मला माहित आहे.
समाधान करायचं तर बघायला चला, बघायला चला.
तुम्ही आता सांगताय, त्याच्या अगोदर ज्युनियर इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असं कोणाचं ऐकून बोलायचं नाही इथं. गेले 10-15 वर्ष कुठल्या कामाचं तुम्ही बोलला नाही, आज बोलताय, खाली बसा.
खाली बसून बोला की.
आलं लक्षात? आपण विकासाचं बोलायला आलोय. एक मिनिट, एक मिनिट, बसा बसा खाली. आपण विकासाचं बोलायला आलेलो आहे, विकासाचं ऐकायला आलेलो नाही. कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बोलायचं नाही, कुणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. हे शांत बसा, बसा तुम्ही सगळे शांत बसा, चला. आणि म्हणून गेले 15 वर्ष आपण कधी शब्द काढला नाही. इथं रस्त्यावर काही मुठभर मुरुम किंवा पाठीभर मुरुम कुणी टाकला बघितलं नाही, कुठला बंधारा झाला बघितलेला नाही, पाणी अडतं का बघितलेलं नाही. एक मिनिट, 35 वर्ष नुसतं पाण्याचं स्वप्न दाखवलं, 16,000 कोटीचं बजेट आम्ही टाकून घेतलं, पाणी 95% पाणी आज आपल्या शिवारात येत आहे. याचा विचार नाही करत. कुणाची तरी सुपारी घ्यायची आणि चांगल्या कामात खडा घालून उभा राहून बोलायचं, आम्हालाही कळतं, आम्ही बी उडत्याची मोजतो. आलं का लक्षात? त्याच्यामुळं आपापल्या आपापल्या ह्याच्यात अवकातीत राहून बोलायचा, अवकातीत विकास करून घ्यायचा.
सुपारी घेणाऱ्यावर.
ऐकून घेतो, ऐकून घेतो याचा अर्थ काही बोलत राहायचं असं चालणार नाही. ए, तुम्ही जरा जरा मागे सरा, चला. आलं लक्षात? आणि म्हणून 10 सप्टेंबरला
तुम्ही बांधारा
10 सप्टेंबरला लोक येत आहेत. ऑक्टोबर मध्ये आपले दरवाजे बसणार आहेत आणि 1.5 किलोमीटरचं पाणी त्या ठिकाणी थांबणार आहे. तुम्ही बसा, मी बोलतो.